आज सकाळी शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे अत्यंत हृदयद्रावक अशी घटना घडलेली आहे. मागील तीन वर्षाच्या काळामध्ये पिंपरखेड आणि जांबूत परिसरातील मानव ठार होण्याची बिबट्याच्या हल्ल्यातली ही जवळपास सातवी घटना आहे. पशुधन तर शेकडो प्रमाणामध्ये मृत्युमुखी झाले आणि कित्येकांवरती हल्ले झालेत, याची संख्या त्या ठिकाणी काउंट करता येण्यासारखी नाही आहे. एखादी घटना घडून गेल्याच्या नंतर प्रशासन येतं, प्रशासन आल्याच्या नंतर दोन दिवसांचा त्यांचा तो बडेजाव करतात आणि त्याच्यानंतर सगळी परिस्थिती एकदम शांत होऊन जाते. आजही ज्यावेळेस आमची शिवन्या त्या ठिकाणी मयत झाली त्याच्यानंतर नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी अक्षरशः मृतदेह ताब्यात घेण्यास पूर्णपणे नकार दिला होता. नंतर घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी स्मिता राजहंस आणि शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नीलकंठ गव्हाणे वगैरे आले होते. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये जुन्नरचे उपवनसंरक्षक संतोष खाडे साहेबही त्या ठिकाणी आले होते. परंतु तुम्ही येऊन ज्या फॉर्मॅलिटीज करता किंवा पंचवीस लाख रुपये मृत्यूच्या पोटी तुम्ही देऊ असं म्हणता, तर म्हणजे आमच्या गेलेल्या जीवाची पंचवीस लाख रुपये ही किंमत नाही आहे. आम्हाला फक्त या परिसरामध्ये बिबटे नको आहेत आणि जर तुम्ही आमची पंचवीस लाखावरती किंमत करता तर आम्हाला बिबटे मारण्याची परवानगी द्या. त्याची जे काही त्याच्यासाठी जो काही दंड असेल किंवा तुमच्या ज्या बिबट्याची किंमत असेल ती किंमत आम्ही शासनाला चुकू म्हणजे आम्ही शासनाला तेवढी भरपाई करू. हां, तर म्हणजे अशी आमची परिस्थिती आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस हल्ले झाले त्यावेळेस आमची वाईल्ड लाईफची टीम येईल, ती सेन्सरद्वारे बिबट्याला बेशुद्ध करेल आणि सर्व बिबटे कलेक्ट करेल असं आश्वासन मागच्या हल्ल्यावेळी त्यांनी दिलं होतं. वाईल्ड लाईफची टीम आली, दोनच दिवस ती गावामध्ये राहिली, एक बिबट्या त्यांनी कलेक्ट केला आणि त्याच्यानंतर ती टीम त्या ठिकाणी निघून गेली. तर आता आमच्या अशा आग्रही मागण्या आहेत, एक महिना वाईल्ड लाईफची टीम या गावामध्ये आणि या परिसरामध्ये पाहिजे. त्यांनी त्यांच्या ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत, सी सी टी व्ही बसवणे किंवा इतर, तर त्याच्याद्वारे बिबट्या डिटेक्ट करून तो बिबट्या तातडीने या ठिकाणी उचलला पाहिजे. आता शासन सांगतंय की त्यांची नसबंदीसाठी आम्ही संसदेत कायदा पारित करू. नसबंदी केली तरी बिबट्या हल्ले करायचा थांबणार आहे का? त्याची भूक कमी होणार आहे का? हाही आमच्या समोर प्रश्न आहे. त्यानंतर राजहंस मॅडमने त्या ठिकाणी सांगितलं की बिबट्याला मारण्याची परवानगी मी तुम्हाला दोन दिवसात देते. याच्या आधी एवढ्या घटना घडल्या त्यावेळेस तुम्ही देऊ शकत नव्हता, मग आज कोणत्या बेसवरती तुम्ही त्या ती परवानगी आम्हाला देतायत, हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर वनमंत्र्यांचे सचिव आणि पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांशी तुम्ही आमची चौदा तारखेला मिटिंग लावणार होते. आमच्या पोटचा गोळा गेलाय, शासन दरबारी तुमचे उंबरठे झिजवण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही आहे, तर तुमचे कलेक्टर आणि वनमंत्र्यांचे सेक्रेटरी हे आमच्या गावामध्ये घटनास्थळावरती येऊन त्यांनी या कुटुंबाची आणि या परिस्थितीची पाहणी केली पाहिजे. राहिला दुसरा विषय असा, जर पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये याच्यावरती जर कोणती ठोस भूमिका वन विभागाने घेतली नाही तर बेल्हे जेजुरी राज्यमार्ग अडवून आम्ही त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करणार आहोत. त्याच्यानंतर उपाययोजनात्मक जर सांगायचं झालं तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या संवेदनशील भागात येऊन त्या ठिकाणी सौर कुंपणाचे प्रस्ताव स्वतः प्रत्येक घरोघरी जाऊन त्या ठिकाणी भाऊ त्या कुटुंबियांकडून भरून घेतले पाहिजेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे उंबरठे झिजवायला न लावता प्रत्येकाच्या घरी येऊन त्यांनी हे प्रस्ताव शासनाकडे दाखल केले पाहिजे. त्याचं अनुदान त्यांनी त्या ठिकाणी त्या कुटुंबापर्यंत पोहोचवलं पाहिजे. राहिला दुसरा विषय असा की एखादं पशुधन त्या हल्ल्यात मयत झालं, त्याची किंमत जर पाच हजार असेल तर यांचे डॉक्टर आणि वनपरिक्षेत्र अधिका कार्यालयामध्ये स्वतः त्या मालकाला जाऊन त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करावं लागतं. तर हे अत्यंत चुकीचं आहे. घटना घडल्याच्या नंतर संबंधित वन अधिकाऱ्यांनी आणि त्या डॉक्टरने घटनास्थळावरती येऊन पंचनामा करावा अशी आमची मागणी आहे. आणि ते जर त्यांच्याच्यानी होत नसेल तर त्यांनी आपल्या नोकरीचे राजीनामे द्यावे आणि आपल्याही मुलांना ग्रामीण भागात जे शेतकरी वर्ग राहतो अशा अडीअडचणीच्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी सोडून द्यावं आणि त्याच्यानंतर बघावं की बिबट्या म्हणजे म्हणजे बिबट्याच्या हल्ल्यानंतर काय परिस्थिती एखाद्या कुटुंबावरती ओढवते हे त्यांनी त्या ठिकाणी बघावं. आणि जर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीत कोणताही निर्णय शासन घेणार नसेल तर बेल्हा जेजुरी राज्यमार्ग आम्ही शंभर टक्के अडवणार आणि मोठं आंदोलन आताच्या या सात वर्षांचा सगळा कसूर आम्ही त्या ठिकाणी काढण्याच्या प्रयत्नात आम्ही सर्व शेतकरी आणि ग्रामस्थ त्या ठिकाणी आहोत.